बातम्या आरपार दाखवणार फक्त आमचं TODAY SAMACHAR. नमस्कार, मी हुकमत मुलानी. वेगळे विषय, वेगळ्या चर्चा. प्रत्येक वेळेस मी तुम्हाला दररोज एक वेगळा विषय दाखवतोय. काल शहरामध्ये एक घटना घडली. एक प्रेत, वयोवृद्ध माणसाचं प्रेत पोलीस मुख्यालयामध्ये नेण्यात आलं होतं. रात्रीची घटना आहे, याच वेळेतली घटना आहे. उस्मानाबाद धाराशिव शहरामध्ये पोलीस मुख्यालयामध्ये एक प्रेत नेण्यात आलं होतं. आता ते ह्या गावचं होतं आणि ते जे वयोवृद्ध आजोबा होते, मयत झालेले आहेत, ते त्यांचं हे गाव आहे घाटंगरी, तालुका धाराशिव. या गावामध्ये मी आता पोहोचलो आहे आणि इथले जी मयत जे झालेले आहेत त्या मयताचं त्यांचं कुटुंब आहे. इकडे दाखवा, हे त्यांचे नातेवाईक आहेत. मुलगा आहे, सून आहे, तिकडे त्यांची बायको पण आहे, आजी पण आहेत, वयस्कर. आणि घटना काय घडली नेमकं त्यांच्याच तोंडून आता जाणून घेऊया आपण. मात्र उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं आमचं एक नंबर चॅनल आहे. या चॅनलची व्ह्युअर्स 3 कोटी 47 लाख व्ह्युअर्स आहेत. विषय कोणते असो आम्ही तुम्हाला थेट दाखवतोय. ज्या ठिकाणी घटना घडली, ज्या घरामध्ये मयत झालेली व्यक्ती आहे, त्या मयताचे हे नातेवाईक आहेत. नेमकं काय झालं घटना थेट आपण जाणून घेऊयात. नेमकं काय घडलं होतं काल? तर तुमचं काय नाव आहे तुमचं?
कल्पना दिलीप हराळे.
बरं, गाव कोणतं आहे तुमचं?
घाटंगरी.
हीच आहे ना?
हां.
बरं, काय झालं होतं बरं ते आजोबा काल तुम्ही ते प्रेत तिकडे घेऊन आले होते रात्री?
सकाळी आंघोळ केली का, चहा प्यायचं, चहा प्यायलं की देवाच्या पाया पडायला जायचं. आणि मग मी पुन्हाच्याला आम्ही दोघं चहा साखर संपली, दोघं जण संघ गेले. संघ गेल्यावर मी गेले बहिणीला भेटायला जायचं, चहा साखर आणाय दुकानाला गेले होते. मग दुकानाला गेल्यावर तिथूनच साध्या वकील ही जी जेवढी जेवढी नावं घेतलेली आहे ती साध्या वकील हाणारा हाना हाणारा हाना करायचा. मग ते मध मध मारून मला बी लाता बुक्या घातल्या मारुतीच्या देवळाच्या पुढे पाया पड.
कधी कधी झालेली घटना आहे?
रविवारी.
बरं, कधी, सकाळी का संध्याकाळी?
हां, सकाळी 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 11 वाजायच्या टायमाला माणसं कोण नव्हती.
बरं, हां. हम्म. हम्म.
आणि मग ही झालं,
हम्म. हम्म.
मारामार ही केलं, हाणारा हाना साध्या वकील त्यांच्यामुळं तरी माझ्या सासऱ्याचा मृत्यू झाला. पोलीस स्टेशनला रोज गेलं तरी दखल देत नव्हती. आणि ही साध्या साधू प्रभू हराळे त्याने रोज संध्याकाळी एवढी आरोपी आहे ती, त्याने आम्हाला धमकी द्यायची, धमकी द्यायची.
हम्म. हम्म. काय म्हणता पण हे कशामुळे भांडण झालं? काय कारण काय भांडणाचं?
शेत इकत मागतोय, शेत तू कशाला शेतात यायचं नाही, हा, आणि शेतात आला की तुम्हाला जीव मारता, आज तुम्हाला ठूत ना म्हणते ती.
हम्म. हम्म. मग पुढं काय झालं?
आणि पुढे काय मग पळत पळू आला, पळपळ आहे मारा मारा, ह्याला जीवच मारा, ह्याला सोडायचं नाही अशी म्हणली.
हम्म.
मग मी पळपळ आम्ही दोघं जण निघाला, पळपळ आले, पळपळ आले की मी आरबळून गेले. दनमन माझ्या सासऱ्याला दनमन आपटिलं. मग के ही साधू साधू प्रभू हराळे त्यानं मारा ह्याला जीवच मारा, त्याची सारखी आम्हाला धमकी होती. मग बेशुद्ध पडल्यावर मला काय कळतंय का, मला बी लाता बुक्या घातल्या. आणि मग आम्ही पुन्हा दवाखान्यात नेलं शिवीला.
हम्म. कुठल्या दवाखान्यात घेऊन गेले? बरं, कुठं पण?
हा, शिवीला आणि उस्मानाबादला.
हां.
हा, उस्मानाबाद धाराशिवला शिवीला नेलं.
हम्म.
आणि मग पुन्हाच्याला ह्या रोज ही करायचा.
पोलीस स्टेशनला आम्ही गेलो, दवाखान्यात नेल्यावर पोलीस स्टेशनला गेलो. त्यांनी म्हणली.
तुमचं काय नाव आहे?
दिलीप एकनाथ हराळे.
तुम्ही कोण आहेत त्यांचे?
मुलगा आहे. ती म्हणली तुमची घेत ना हो तक्रार.
कोण म्हणलं?
पोलीस पोलीस. हा, तुमचा बीट हवालदार इथं नाही, आम्ही 4 वाजा तिकडे पाठवतो. आणि मग मग जावा म्हणली, तर मला फोन आला इथं जास्त झालंय म्हणून सोलापूरला न्यावं लागतंय म्हणून. मग मी तिथं गेलो.
कुठं?
सिव्हिलमध्ये. आणि मग सोलापूरला आम्ही घेऊन गेला. ह्यांनी काही तक्रार घेतली नाही, ती आली नाही ती. काहीच फरक नाही. आणि आम्ही आधी पहिलं 4 दिवस जात होता.
8 दिवस रोज.
हा.
तरी 8 दिवस जात होता त्यांनी पोलीस स्टेशनला. त्यांनी दखल दिला. ह्यांनी सांच्याला आम्हाला आली बे कराय जीव मारता म्हणून की आम्ही पोलीस स्टेशनला जायचा. की ते साध्या वकिलांना आमचं काहीच चलू दिलं नाही. त्याच्या दबावाखाली सगळं पोलीस स्टेशन आहे. त्याच्या त्या साध्या वकिलापासून आम्हाला धोका 100% आहे.
हा, 100% धोका आहे. आणि ती शेती आमची विकत मागतोय.
विकत मागतोय. आम्हाला धोका त्याच्या 100% आम्हाला आता
मला दोनदा अडवलं उस्मानाबादला आणि म्हणला असल्या फांद्यात कशाला पडतो तू, जमीन मला दे आणि बाजूला सरक. आणि ही मोहरी केशव महादेव हराळे साधू वकिलानं केलेला आहे.
आणि शेतात मी दगड याचा गेले.
कधी?
सोयाबीन पेराच्या टायमाला केशव हराळ्यानं येऊन मला आडवं केश आडवं पडूस तर मारलं, तरी आडवं पडूस तर मारलं, मला बेशुद्ध केलं.
पडूस तर मारलं.
कधी कधी मारलं?
सोयाबीन मिरगाच्या टायमाला लिहिता येत नाही, वाचता येत नाही, सोयाबीन पेरते ती का, त्यावेळेस मी आपली शेतात गेलते. हां, मग मला तिथं आडवं पडूस तर मारलं. मग आम्ही पोलीस स्टेशनला गेला. पोलीस स्टेशनला गेल्यावर पोलीस स्टेशनला काय दखल दिली नाही. ॲडमिट होऊन आणि ह्या का पोच आहे त्या पावत्या ही बघा, ह्या का कागद माझ्या हातात आहे ती सारी. हा, मला काय लिहिता वाचता येत नाही. पोलीस स्टेशनानं दखल दिली नाही म्हणून तर आज आमच्या सासऱ्याचा मृत्यू झाला. ह्या काही बघा, मला काय लिहिता वाचता येत नाही. त्यांच्यापासून धोका आहे आम्हाला. आता सुटली की आणि एकाचा खून करते ती. आणि शेताचा आमचं अडीच बघा, 2.5 एकर रान आहे.
कुणाचं?
आमचं.
कुठं रान आहे ते?
इकडंच आहे, ह्या का इकडल्या साईड.
कुणाच्या नावावर आहे ते?
एकनाथ भीमा हराळे.
तुमच्या सासऱ्याच्या नावावर आहे?
हा हा, सासऱ्याच्या नावावर आहे आणि तीच खातोय. मग आम्ही कोर्टात भांडण ढकललं, मग निकाल लागला, ते भेटला. मग ह्या 8 दिवसापासून रोज आम्हाला धमक्या देतोय, तुम्हाला जीवच मारतो, तुम्हाला गावात राहूच देत नाही. ही साध्या वकील धमक्या सगळी एवढी आरोपी जेवढी नावं घातली ती का.
किती लोकांच्यावर केस केली तुम्ही?
9 लाखावर केली ती.
9 लोक होते का तिथं भांडणं करताना?
होते की.
तिथं मारामारी झाली तेव्हा?
होय, त्यांनी काट्या पुन्हा फरार झाले.
जवळच होती हो.
जवळच होती.
जवळच होती. हा, पुन्हा मग काय
तिथं सीसीटीव्ही कॅमेरे ते असतील की गावात?
नाही.
काय
तिथं मारहाण झाली तिथं हॉटेल बिटेल काय नाही का?
काहीच नाही.
देवळापाशी काहीच नाही.
मंदिराजवळ?
हा, मंदिराजवळ काहीच नाही. हा, आणि मग पुन्हा पळाली. उचलून आपण आम्ही पुन्हा दवाखान्यात नेलं.
मग काय म्हणले तुम्ही?
ती मला आधी निकाल लागायच्या आधी मागत होता जमीन.
कोण?
ती साधू वकील. मी म्हणलं बाबा आमच्या माझ्या नावावर बी नाही, माझा काय संबंध नाही, म्हणून वल्लाला मारलं त्यांनी. जमीन जमीन घेण्यामुळे वल्लाच्या नावावर होती जमीन.
वडिलाला मारण्याचं नेमकं काय कारण आहे?
जमीन घेण्यामुळे त्यानं काटा काढला साधू
साधू वकिलांना
काटा काढला.
मारलं, त्याचा खूनच केला ना. आता आम्हाला त्याच्यापासून धोका आहे, आम्ही आता पेट्रोल अंगावर ओतून घेऊन मरणार आहोत.
आम्ही मरणार आहोत.
का बरं तसं नाही करायचं? तुम्हाला कायदेशीर लढायला तुम्हाला न्याय न्याय मागू शकता ना तुम्ही?
ती काय आमचं चालूच देत नाही पोलीस स्टेशन मध्ये.
तसं नाही, वरिष्ठाकडे तक्रार करायची, तुम्ही वरिष्ठांना भेटा.
रात्री वरिष्ठाकडे गेलता,
असं तुमचं जीवन संपून मिळणार नाही ना ते.
सही शिक्का काहीच मिळाला नाही, दिला नाही त्यांनी. ती जी आहे ती
काय म्हणले?
मुलगी आहे, त्यांचा लय दबाव खाली.
कोण तुम्ही?
हा, मग सुदामती महादेव सलगर.
काय नाव आहे तुमचं? काय म्हणले तुम्ही? कुठं राहता?
मला गावातच दिले. दबावाखाली घेते ती. हो, ऐकतच नाही ती. ह्यांचं काय,
हा हा हा
ह्यांचं ऐकतच नाही ती काय. ह्यांना किती बी बऱ्या ही जाऊ द्या, आणि ह्यांना रोटच कुठं गुरु घेऊन जायला बाग नाही, कुठं शिर्डू घेऊन जायला बाग नाही. शिर्डी
आणि ऐका, हा थांबा, हा आणि पोलीस स्टेशनला आणि आरोपी पकडलेले नाहीत तर साक्षीदार आणा.
थांबा, तुम्ही इकडे या, इकडे इकडे या.
आणि आरोपी पकडलेले नाहीत तर आम्ही म्हणलं का आम्हाला इथं आणि माहीत झाली नाही तर आरोपी रोडनी साक्षीदार मागते ते आणि आरोपीला उचललं नाही त्यांनी आणि साक्षीदार पोलीस स्टेशन साक्षीदार मागते ती.
साक्षीदार मागते ती. आणि ते दवाखान्यात ऍडमिट झालाय, काय झालंय त्याला नेमकं आम्हाला कळायला पाहिजे.
कोण ऍडमिट झाले?
साधू वकील.
साधू वकिलाला लातूरला ऍडमिट झाले म्हणलं की
लातूर.
कोण म्हणलं तुम्हाला?
पोलीस सांगते ते आम्हाला.
काय म्हणून?
आणि ती ऍडमिट झालाय, लातूरला ऍडमिट झालाय, लय सिरियस आहे असं काही बी सांगते ती. काय झालंय त्याला सांगा ती.
काय म्हणलं भाई तू? तुझे आजोबा होते का माहित झाले?
आजोबा होते माझे. साधू वकिलाला काय झालं हे आम्हाला पोलिसांनी सांगावं का? असं का दाबून गरीबावर अन्याय करावा? साधू वकील अहो का सकाळी एक जण काय दोघ जण काठी घेऊन गेले ते, आता इथं आल्यावर आम्हाला मारल्यावर वकिलाचा बोका थंड होईन का? त्याला का अटक करीत ना हो तुम्ही वकिलाला?
आता ही वकील दिली की मग आमच्या आजोबांना आई वडिलांना तक्रार दिली.
त्यांच्या नावानं तक्रार दिली ना?
नंबरला नाव होतं ती 4 नंबरला ह्याने केलं पोलीसवाल्यांनी.
पोलीसवाले त्यांनी दखल घेतली नाही म्हणून तर ही
पोलीसवाल्यांनी
दखलच घेतली नाही त्यांनी.
घटना घडली. हा, त्यांनी कायच नाही. मला मारलं तरी ही ह्या काही वाचून बघा, सगळे आहे ती ह्याच्यात ही दिलेलं पोलीस स्टेशनला गेलेलं. रोज गेलो आम्ही, त्यांनी सांच्याला येऊन धमकी दिली की आम्ही सकाळ पोलीस स्टेशनला जायचं, की त्यांचं फोनवर कॉन्टॅक्ट व्हायचं त्यांचं, साधू वकिलाचं आणि पोलिसाचं, की लगेच त्यांनी आमचं काहीच रिश्ते घेतलेलं नाही.
मग आता काय मागणी आहे तुमची?
आमची मागणी आम्हाला न्याय हवा. आम्हाला न्याय हवा. आमचं माणूस गेलेलं, एवढी अटक व्हावी, ह्यांना शिक्षा व्हावी, ह्यांना फाशी.
मग ते पोलिसाच्या विरोधात काल तुम्ही जे प्रेत घेऊन गेलता होते तर कशासाठी गेलता होते?
हो, पोलीस काय ऍक्शन घेण्या गेली ती साधू वकील, त्याच्यामुळे साधू वकिलाच्या दबावाखाली काय घेण्या गेली ती म्हणून गेलतो आम्ही.
काय झालं काल?
काल सर तुम्हाला खरं खरं सांगतो, ॲम्ब्युलन्स इथं SP ऑफिसला जाऊ देना गेली ती साधू वकिलाच्या दबावाखाली.
अहो, ॲम्ब्युलन्सची गाडी चावी घेतली, गाडी जाऊच दिना गेली उस्मानाबादला आम्हाला. तिथनं सुद्धा त्यांनी गाडी गावात येऊ तिथं उभा करू दिली नाही पोलिसांनी. हा, त्यांच्या खुनवा खुनून फोन चालू सारखं.
काय म्हणलं?
सर ते PSI जी साहेब आहेत त्यांनी ॲम्ब्युलन्स चावी घेतली, तिथवर जाऊ देना गेलं. त्यांचं नाव काय तर आहे पण माझ्या लक्षात येत- मी इथं नव्हतो, शेतात होतो त्यांना मारताना. पण PSI साहेबांनी काय आमच्यावर दखल फिकल घेतली नाही, काय नाही. गरीबावर अन्याय झाला तरी सुद्धा वकिलाच्या बाजूने होते हो.
काय मागणी आहे आता मग तुमची?
आम्हाला न्याय हवा आहे.
आम्हाला न्याय हवा.
काय सांगाल मामा?
आम्हाला न्याय हवा हाय, त्याच्यापासून आम्हाला धोका आहे वकिलापासून. ती माणसं ही मोहरी करतोय. त्यांचं सारं संरक्षण करतोय पोलीस स्टेशन मध्ये. मारणारी जी माणसं आहे ती म्हणते पोलीस स्टेशन आम्हाला काय करीत नाही आणि काहीच करीत नाही, माहेर घर आहे म्हणते.
पोलीस वकील हे साधा साधू प्रभू हराळ्याचं माहेर घर आहे. काय काहीच करीत नाही ती.
माहेर काय?
माझ्या खिशात पोलीस स्टेशन आहे म्हणतो केशव हराळे, ती बी म्हणतो माझ्या खिशात किती बी जावा तुम्ही पोलीस स्टेशनला, माझं काय तुम्हाला माझं कोणाचं काय करू शकत नाही.
बघा कुटुंबाच्या जे व्यथा आहेत ना, घटना काय घडलेली आहे मी तुम्हाला घाटंगरी गावामध्ये इथं यांच्या वडिलाचं काल निधन झालं आणि त्यांचं प्रेत पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये घेऊन गेले होते आणि आज दुसरा दिवस आहे. नेमकं यांचं काय प्रकरण आहे, खरं प्रकरण काय आहे? आता यांचं म्हणणं आहे की पोलिसांनी तक्रार दिली, यांनी तक्रार दिली पोलिसांमध्ये, सतत जायचे, मारहाण व्हायची यांना, मात्र पोलिसांनी दखल घेतली नाही असं यांचं म्हणणं आहे. म्हणजे प्रकरणाची दुसरी सुद्धा बाजू मी तुम्हाला दाखवणार आहे. जर पोलीस आपल्यासमोर आले, पोलीस जर कॅमेरा पुढे आले अधिकारी संबंधित, तर मी तुम्हाला त्यांची सुद्धा प्रतिक्रिया दाखवणार आहे. मात्र ह्या कुटुंबाची जी व्यथा आहे, कुटुंबाचं काय म्हणणं आहे मी तुम्हाला दाखवलेलं आहे. इथं आजी आहेत. आता आजी काय सांगाल बरं?
आम्हाला न्याय हवा बघा, माझ्या लेकरा बाळाला धोका हाय, लय बंड हाय ती कॅशव्या आणि ती साध्या काय काड्या करतोय त्या कॅशव्याला.
काय?
हा, आमचं शेत असून आमच्या नावावर सारखं झालं तर ती माझ्या नवऱ्याला मारलं, पुन्हा जाऊ दिना शेतात, जीवच मारलं. शेत आमच्यासारखं झालं, 2.5 एकर हाय.
भांडण होतं का शेतात चालू?
हा, मग अभ्यास मिळाला आदेश.
आदेश मिळाला.
कशाचं शेत कुणाचं, कुणी कुणी घेतलं होतं ते?
आमचं बापदादाचं आहे ती.
पहिलं शेत आहे का?
हा, नवऱ्याच्या नावावर.
आणि ते तुम्ही जे आता जे ज्यांनी मारहाण केली ते तुमचे भावकीतले लोक आहेत का?
भावकीतली आहे ती, भावकीतली शिरल्या ती केशव्या. आधी शिरला शाजिया आणि पुन्हा शाज्या निघाला, शाज्या संग भांडणं करून ती निघाला. आणि आता आजवर मिरगापासून केशव्या शिरला. हे बा. साध्या वकुलानं लावलं. इकून टाका. कशाला?
काल तुम्ही ज्यावेळेस भांडणं झाले त्यावेळेस तुम्ही कुठं होता त्या दिवशी?
आम्ही इथं होता.
तिथं कोण, तिथं तुम्हाला कसं कळालं भांडणं झाले, कुणी सांगितलं?
कालवा. हा.
तुम्ही गेला का मग, कधी गेला बघा?
मला कशाला येत नका, मी म्हातारी बाई. हं. मी म्हातारी बाई, माझा लेक दूध घालाय गेल्याला, नातू बी एक माझा पुण्याला होता. हा, एक होता ती एक कुठं गेलता बाहेर.
कशामुळे झाले पण हे सगळं? शेतामुळे झाले?
शेतामुळंच आहे बघा साहेब, तुमच्या हातापाया पडून सांगते, माझे लेक लय माझा गरीब आहे, माझं घर वाचवा बघा, आम्हाला वाचू देत नाही ती बघा ती.
माझा बाहू बोहळा हाय.
आता काय सांग, खाली बसा.
20,000 घेतलं त्यानं शेजी हरळ्यानं आधी
दुधाची केंड
कशासाठी?
वाटसाठी तिथल्या, आणि दुधाची कॅन्ड सुद्धा उकांड्यात वतली, गाडीची चावी घेऊन गेला. किती सहन करायचं तरी कोणी दखल देणार. हिला मारलं मिरगाला, मिलीच असती ती बी, तिला सोडलं तर ह्याचा मर घेतला खून.
माझं म्हातारा अजून 10 वर्ष वाचलं असत, काटा काढला त्याचा. काय बघावं आम्ही आता?
आता ह्यांचं बी आणि वाचू देते का, खाऊ देते का?
खाऊ देते ते का वाचू देते ते ह्यांनी आम्हाला बी का मरावं आम्ही, मरून जावं सांगा.
राखेल घेऊन
पोलीस आलते का मग नाही इथं?
पोलीस तर नाहीच आली.
इथं गावात?
गावात बी इथं तर नाहीच आलं बघा, पोलीसच आलं नाही.
रक्त लागलं आम्हाला असतं का बघायला ताई?
बघा, घाटंगरी गावामध्ये इथं
मोठा खून झाला, रक्त लागलं.
शेतीच्या कारणावरून वाद झाला, मारहाण झाली. मारहाणीमध्ये एकनाथ हराळे, बरोबर आहे ना नाव? एकनाथ हराळे यांचा दुर्दैवी मृत्यू झाला आणि त्याच्यानंतर नेमकं खरं काय घडलं होतं, कारण काय, मी तुम्हाला कुटुंबाच्या प्रतिक्रिया दाखवल्या. त्यांच्या हातामध्ये बघा ही कागद किती कागद आहे त्यांनी तक्रार दिलेल्या, हे बघा याच ठिकाणी. आणि नेमकं काय घडलं, कुटुंबाचं काय मत आहे हे जाणून घेण्यासाठी मी आज घाटंगरी गावामध्ये रात्री 9 वाजण्याच्या सुमारामध्ये इथं पोहोचलो आणि कुटुंबाचं नेमकं जे काय मत आहे, त्यांच्या काय भावना आहेत मी तुम्हाला दाखवलेलं आहे. नेमकं खरं प्रकरण काय आहे हे बघण्यासाठी मी या गावात आलो. नेमकं आता यांची प्रतिक्रिया मी तुम्हाला दाखवली, मात्र पोलीस काय म्हणतात, त्यांचं काय मत आहे हे सुद्धा जाणून घेणार आहे. मात्र आपण इथं थांबूया. आज जी घटना घडली काल पोलीस मुख्यालयामध्ये एका वृद्ध व्यक्तीचा मृतदेह त्या ठिकाणी आणण्यात आला आणि त्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. मात्र आता कुटुंबाचं काय मत आहे आणि प्रकरण काय घडलं होतं हे जाणून घेण्यासाठी मी इथं आलो होतो. काय वाटतं तुम्हाला याबद्दल नक्की कळवा. बघा, घाटंगरी या ठिकाणी जे मयत झाले होते त्यांच्या त्या कुटुंबाची मी तुम्हाला प्रतिक्रिया दाखवलेली आहे. आता मी प्रकरणाची दुसरी बाजू म्हणजे पोलिसांचं काय मत आहे याच्यावर, इथे जे तपास अधिकारी आहेत ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये, मी आता उस्मानाबाद धाराशिवचं हे माझ्या पाठीमागं ग्रामीण पोलीस स्टेशन आहे. रात्रीचे 10:45 वाजलेले आहेत आता आणि इथं मी आता आलो असता या ठिकाणी अधिकारी जे संबंधित तपास करणारे जे अधिकारी आहेत त्यांच्याशी माझं फोनवर बोलणं झालं, ते तपासासाठी बाहेर गेलेले आहेत. आणि इथं आता जे मयत आहेत, मयताच्या नातेवाईकांनी तक्रार दिली आणि 9 जणांच्या विरोधात या ठिकाणी तक्रार देण्यात आलेली आहे, तक्रार दाखल करण्यात आलेली आहे आणि 9 आरोपीपैकी 2 आरोपी या ठिकाणी पोलिसांनी अटक केलेले आहेत. 7 आरोपी अजून अटक करणं बाकी आहे. मात्र पोलीस हे सध्या तपास करतात. 9 जणांवर खुनाचा गुन्हा दाखल झालेला आहे. पोलिसांनी जे तपास अधिकारी आहेत त्यांचं माझं फोनवर बोलणं झाल्यानंतर त्यांनी मला ही माहिती दिलेली आहे की या ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये एकूण 9 जणांवर घाटंगरी प्रकरणामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. 2 आरोपी ताब्यातसुद्धा घेण्यात आलेले, इतर आरोपीचा शोध सुरू असल्याची माहिती अधिकाऱ्यांनी दिली आहे. मात्र याच्यावर अप्पर पोलीस अधीक्षक काय म्हणतात त्यांची प्रतिक्रिया आमच्याकडे आहे, पाहूया आपण थेट.
काल आपल्याकडे एक तक्रार आली होती, त्याच्यात फिर्यादी कल्पना दिलीप फराळे त्यांनी येऊन आपल्याला सांगितलं होतं की ते एक ते जे आपलं हे आहे, जे सध्याची मयत आहे ते त्यांना गंभीर दुखापत झाली होती का, त्यांना रॉडने हाताने हातावर आणि पायावर दांड्यावर डोक्यावर मार लागला होता. त्या अनुषंगाने आपण लगेच त्याच्यावर 109 BNS प्रमाणे गुन्हे दाखल केले होते, जे जुना 307 होता IPCच्या. त्या अनुषंगाने आपला तपास चालू होता. त्याच्यात त्यांनी 6 आरोपीच्या नाव दिले होते. आज त्यांचा मृत्यू झाला होता, तो त्याने आपल्याकडे बॉडी आणले होते सध्या SP ऑफिसला. आपण जे ते फिर्यादी होते त्यांची काही मागणी होती, आपण त्यांच्याशी बोलले. त्यांची 2 मागणी होती जनरली. एक तरी आपल्या काहीतरी त्यांना FIRमध्ये ॲड करायचे होतं, ते आपण करत आहे ऑलरेडी. आणि दुसरी त्यांची काही कर्मचारीवर तक्रार होती, ते पण आपण घेतली आहे आणि ते कायद्याप्रमाणे आपण त्याच्यावर कारवाई करणार आहे.
बघा, घाटंगरी या ठिकाणी मोठी घटना घडली. एका शेतकऱ्याचा शेतीच्या वादातून खून झाला आणि 9 जणांवर या ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झालेला आहे. पोलीस तपास करत आहेत. नेमकं प्रकरण काय घडलं होतं, शेतकऱ्याच्या कुटुंबाची मी तुम्हाला जाऊन त्यांची व्यथा जी आहे, त्यांचं जे काय मत आहे हे दाखवलं आणि प्रकरणाची दुसरी बाजूसुद्धा मी तुम्हाला दाखवलेली आहे. ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये तपास अधिकारी जे आहेत त्यांच्याशी त्यांचासुद्धा मी संपर्क केला फोनवर आणि त्याच्यानंतर अपर पोलीस अधीक्षक जे आहेत या प्रकरणावर त्यांची काय प्रतिक्रिया आहे मी तुम्हाला तीसुद्धा दाखवलेली आहे. विषय कसा वाटला, प्रकरणाच्या दोन्ही बाजू कशा वाटल्या तुम्हाला नक्की कळवा. वेगळे विषय वेगळ्या चर्चा असतील तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरला तुम्ही थेट संपर्क करू शकता. आमचं उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं एक नंबर चॅनल आहे. या चॅनलची वर 3 कोटी 47 लाख व्ह्युअर्स आहेत. आता सबस्क्राईब करा आणि तुम्हाला काय वाटतंय हा खाली दिलेला माझा थेट नंबर आहे, त्या नंबरला तुम्ही थेट संपर्क करू शकता. मी हुकमत मुलानी, उस्मानाबाद, धाराशिव. नाव यायला पाहिजे, उतरून घे व्यवस्थित. थांब.
घे थांबतो.
कुठून जायचं ते?
बाहेर सरळ जायचं.
कुठले गाडी जाते का ही? होय. ही गाडी जाते तिथं?
कुठे गेलता?
बाहेर गेलतो.
इकडे या की, जरा काम आहे, इकडे या.
अर्धा किलोमीटर आहे.
पुढची वस्ती आहे तिथं.
ठीक आहे, ठीक.
एकदम
जायला का नाही जायला?
काय नाही, बस आहे असं बस. हा, 4-5 महिन्यापूर्वी खरेदी केलेला आहे.
ठीक आहे.
नंबर 686.
त्यांचा मुलगा कोण?
दिलीप.
एकच एकच आहे.
तक्रार कोण दिलेली?
त्यांची मंडळी.
त्यांची मुलं सुनबाई आहे ते महिला.
वहिनी बसा तुम्ही खाली.
नाही नाही, खाली बसा.
आम्ही बसा.
नाही नाही, एक काम करा.
शहाजी रावण हराळे दगड पाष्टी गाव बांधून तुला जीवच मारतो म्हणून धमकी देत होता. ही साधू वकिलाच्या त्याच्या दबावाखाली ही सगळी बोलायची. साधू वकिलाच्या पासूनच आमच्या घराला ही झाले सगळं भ्या पडलं.
शेती मागतोय ती विकत माझी.
शेती विकत माझ्या नवऱ्याला दुधाला गेल्यावर कशाला फॅंद्यात पडतो, टाक विकून दिलीप तात्या कशाला वादात पडतो म्हणतो साधू.
आणि कॅशव्याला मोहरी करतोय.
हा. केशव महादेव हराळे. अशी बोलते म्हणते ती.
किती लोकांवर गुन्हा दाखल केलाय मग आता?
9 लाख.
9 जणांवर गुन्हा दाखल केलाय.
आणि उचललं नाही.
बघू कागद कुठे आहेत ते दाखल केलेले?
त्याने दिलीच नाही.
दिलीच नाही पावती. अहो आम्हाला
मोबाईल मध्ये होतं की
दिलीच नाही.
मोबाईल.
पोच दिली नाही मोबाईल मध्ये.
अहो लिहिता येत नाही, वाचता येत नाही.
आहेत का फोटो? बघू.
हा? लिहिता येत नाही, वाचता येत नाही. आमचं काय सांगितलेलं काय ऐकत येते आणि काय लिहिते ते आमच्यावर त्यांनी काहीच की काय केलं नाही पोलीस स्टेशनला. आणि येडी माणसं आहे ती म्हणते ती.
आणि ती येडी आहे ती ह्यांनी काहीच कळत नाही.
काहीच कळत नाही.
आमचंच आहे सारं.
सर आमचंच आहे. कुठे बी शेतात गेलं, गुराकडे गेलं तरी ह्यांचा धोका.
7-12 आमचा आहे क्लिअर. तर ती म्हणतो ती जुनी कागद काढून आणतो.
कुठलं
जुनी कागद चालते ती का? हो का?
येशू.